जय श्रीराम. नमस्कार, मी आर्य हरिभक्त आणि आज माझ्यासोबत पुण्यातले प्रभू श्रीराम भक्त आहेत, ज्यांनी मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला अयोध्याला जाऊन अकरा हजार आंबे प्रभू श्रीरामचरणी अर्पण केले आहेत. मागच्या वर्षीचा प्रवास कसा होता आणि ह्या वर्षी सुद्धा अक्षय तृतीयेच्या निमित्त ते चाललेत, तर त्या प्रवासाबद्दल थेट त्यांचेच आपण संवाद साधूया. सर नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
एवढी पवित्र सेवा तुम्ही करताय, मागच्या वर्षी केली, या वर्षी सुद्धा तुम्ही जाणार आहे. मागच्या वर्षीचा प्रवास कसा होता?
मागच्या वर्षीचा जो प्रवास होता आमचा, जो घडला, हा प्रभू श्रीरामाच्या कृपेनेच घडला.
हम्म.
तर तो असा विचार होता की बावीस जानेवारीला जशी प्राणप्रतिष्ठापनेची घोषणा झाली, जशी मोदी साहेबांनी डिक्लेअर केलं की बावीस तारखेला आपण प्रभू श्रीराम लल्लाला आपण स्थापन करणार आहे, तर आमचा संकल्प पूर्वीपासून होता की आपण तिथं सेवेला जावं मंदिरात.
अगदी बरोबर. हम्म.
ती म्हणजे आमच्या मनात चाललंच होतं, जसं मंदिराची स्थापना झाली, चालू झाली सुरुवात वीट रचायला, त्यावेळेसपासून अशी सेवेला आपण जायची इच्छा होत होती, ओढावा लागला होता आम्हाला.
पूर्वीपासून म्हणजे किती वर्षापासून होता? हम्म. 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 हम्म.
तर असं सुरू होते प्रयत्न,
मग त्यावेळेस ठरवलं होतं की अकरा हजार आंबे घेऊन जायचं का फक्त सेवा करायची हे फक्त डोकं?
सेवा करायचा हा दृष्टिकोन होता.
हम्म.
अकरा हजार आंब्याचा असा काय हेतू नव्हता आमचा.
हम्म.
हेतू असा होता की प्रभू श्रीरामाचरणाच्या चरणी आपण काहीतरी आपलं फळ पोचावं आणि आपली सेवा तिथं लागू व्हावी, हा एक दृढ निश्चय आमचा नवरा बायकोचा आणि आमच्या घरातला होता.
हम्म. मनात होता. हम्म.
आणि ही इच्छा म्हणजे अशी झाली की आमच्या आजोबा पंजोबा जसे आहेत त्यांच्या कृपेनेच चालू झाली तशी म्हणा.
हम्म.
तर ते जय श्रीरामाचा जप हे अखंड नाम लेत राहायचे.
हम्म.
आमचे आजोबा होते मच्छिंद्रनाथ काची, त्यांना दत्त महाराजांचा दृष्टांत होता.
अरे हम्म.
तर तेव्हा माझं वय होतं एक बारा वर्ष. तर त्या पहाट ब्रह्ममुहूर्तावर त्यांना साक्षात दत्त महाराजांनी दर्शन दिलं होतं.
हम्म.
तर त्यावेळेस मी जागा होतो, तेही जागे होते.
हम्म.
तर त्यांच्या कृपेने माझं दर्शन झालं आणि ती सेवा आमची चालू झाली.
हम्म.
मला ते जपचा एक ध्यास चालू झाला की की आपण पण एक संस्कार म्हणतो आजोबांचे, तर तसे मला ते चालू झाले.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते मला म्हटले की तू रामाचा जप चालू कर.
हम्म.
जय श्रीराम. राम रामेति रमेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने.
वय वर्ष बारा पासून.
हां, वय वर्ष बारापासून मग श्रीराम जयराम जय जय रामाचा हा जप चालू झाला.
हम्म. हम्म.
मग असं चालू होता होता सासरवाडी मिळाली आम्हाला ती गोंदवलेकर महाराजांच्या सेवेतली.
हम्म.
म्हणजे माझी बायको जी आहे ती त्यांची सासरवाडी जी आहे ती गोंदवलेकर महाराजांचे भक्त आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ते रामाच्या कृपेने ते आमचं सगळं असं रामाचं ध्यास चालू झाला कुटुंबातला. रामात आम्ही मग्न झालो. मग एक दृढ निश्चय केला की आमचा दरवर्षी एक सण असायचा की अक्षय तृतीया हा आपला फार मोठा सण असतो.
अगदी बरोबर.
तर त्या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आपण एक आंबा चढूया, हे फळ असतं. तर असं आम्ही कसबा गणपतीपासून, तळ्यातल्या गणपतीपासून सुरुवात केली.
सगळ्यात पहिला कसबा गणपती.
हां, तळ्यातला गणपती.
अच्छा, कोणता साल?
सारसबाग. आता त्याला झाली बारा वर्ष.
बारा वर्ष. हां.
तर ती दोन हजार चारला बारा वर्षाचा हा एक तर पूर्ण झाला माझा प्रभू श्रीरामचरणी.
ओके.
तर मला मुलगा पाहिला होता, तर मी दर गणपतीला नवस केला किंवा मला मुलगा होते, मी तुला आंब्यानी सजवेल. तर देवाच्या कृपेने अथर्व झाला आमचा, त्याचं नाव अथर्व ठेवलं. मग तशी ती प्रथा चालू झाली सेवेची. मग ती चालू चालू होत ती राम मंदिरापर्यंत पोचली. मग त्या बारा जो तप म्हणतो आपण, एक तप, तो पूर्ण झाला प्रभू श्रीरामाच्या चरणी.
क्या बात आहे.
असा आमचा प्रवास तिथपर्यंत आला. आणि आम्ही तिथं संकल्प सोडला की आम्हाला दरवर्षी इथं संधी मिळावी की तुझी सेवा करायची, आणि त्या सेवेचा लाभ ह्या भाविकांना, गोरगरिबांना, तिथल्या अन्नछत्राला हा जावा.
अकरा हजार आंबे अयोध्यापर्यंत पोहोचवणं ही काय साधी गोष्ट नाहीये. तर हा प्रवास कसा होता? मागच्या वर्षी राम मंदिरचं ओपनिंग झालं, प्रवेश सुरू झाले भाविकांसाठी, तर तो प्रवास तुम्ही कसा प्लॅन केला? अकरा हजार आंबे कसे ट्रकनी नेले, कसे नेले? मला मागच्या वर्षीच्या प्रवासाबद्दल सांगा.
जशी वारी निघते पंढरपुराला तसंही आम्हीच निघालो अयोध्येला.
करून घेणारे तेच आहेत, आपण तर काय करू शकत नाही.
अगदी बरोबर.
आपण फकीर आहे, देणेवाला होय आणि सुचवणार नाही तो
अगदी तो
तर त्या हिशोबाने आम्ही सगळे सेवक जमा झालो, रामसेवक. आमचे राजाभाऊ भुजबळ म्हणून ते अखंड सेवा करत असतात. ते बालाजीची करतात, पंढरपूरची करतात. मग त्यांच्याकडनं मला एक सेवेचा लाभ भेटला की त्यांना मी सुचवलं की बाबा आपल्याला राम मंदिराला बावीस तारखेला आंबा लावायचा. मग आम्ही तिथं गेलो राम मंदिरात, तर तिथले संस्थानिक जे आहेत चेअरमन जे आपले, त्या ट्रस्टींना भेटलो, त्यांची वार्तालाप घेतली. मग त्यानंतर त्यांनी आम्हाला परमिशन दिली, ते रामानेच परमिशन दिली की तुम्ही लावा म्हणून. ते आपलं भाग्य आहे.
बरोबर.
एवढ्या करोडोच्या जनतेमध्ये त्यांनी आम्हाला सेवा दिली, तर ते आपलं भाग्यच म्हणावं.
तहान भूक सगळी विसरून गेलेली असते आमची, आणि फक्त नामस्मरण आणि आंबा कसा पोचणार जास्तीत जास्त लवकर, हे आमचं असायचं.
आणि हा अनपेक्षित गोष्ट होत्या की मला घडत वाटतच नव्हतं की आपला आंबा तिथे चढेल, तर तिथपर्यंत पोहोचेल मी. त्यात ती पंचेचाळीस जणांचा ग्रुप घेऊन आम्ही सगळे सहकारी गेलो. म्हणजे आमची फॅमिली, माझे मित्र, काही आमचे गाड्यावरचे सहकारी होते, ते आम्ही सगळे पोचलो. तर पोचताना आम्ही पहिले ट्रक वगैरे घेतला, तो पण नवनाथ आला.
नाथांची कृपा भेटली, तो तो पण सेवेकरीच होता.
क्या बात है.
अशी सगळी जुळून आला हा सगळा योग. मग आम्ही इथनं सगळे ट्रकमध्ये अकरा हजार आंबे मागच्या वर्षी ट्रकमध्ये लोड करून ब रोडने आम्ही नेला.
आणि तिथे गेल्यानंतरही एक एक आंबा आम्ही चढवत असताना तर म्हणजे नामस्मरणाचाच जयघोष चालू असताना एक एक आंबा आमचा कसा चढला, एवढे आंबे आम्हाला ही कल्पनाच करू शकत नाही. जो तो अचानक म्हणजे न कळतच झाला.
ज्यावेळेस तुम्ही अयोध्येला पोहोचले, समोर राम मंदिर, प्रभू श्री राम समोर, हातात आंबे, अक्षय तृतीया, ती भावना काय होती?
भावना काय नाही, प्रभू श्री रामलल्ला असे दिसले विराजमान की लहान स्वरूप त्यांचं लल्लाचं, ते बघूनच आम्ही सगळं विसरून गेलो होतो, भारून गेलो होतो आणि आनंदाचे अश्रू असे वाहत होते आमचे.
ते आम्हाला बघताय, आम्ही त्यांना बघतोय. ही फार म्हणजे अविस्मरणीय गोष्ट आहे म्हणजे नाही का आमच्यासाठी. आणि त्यात आम्ही पूर्णपणे गहीवरून गेलो होतो. आणि आजोबांपासून पणजोबांपासून जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा आहे, त्या परंपरेत आम्हाला सेवा भेटली आणि त्या सेवेत आम्ही अयोध्याला पोचलो. फार भाग्य आहे.
पहाटेची ब्रह्ममुहूर्ताची वेळ होती आणि पहिल्यांदाच प्रभू श्रीरामासमोर जी छबी होती त्यांची ती हसरी, आणि तो बोलत होता, हसत होता अक्षरशः आमच्या संग. आम्ही सगळे, आमची फॅमिली आणि आमचे सगळे मित्र आणि सगळे भाविक ब्रह्ममुहूर्तावर आम्ही तिथं होतो. तर त्यावेळेस तो क्षण अक्षय तृतीयाचा फार वेगळा होता. मग तो मी शब्दामध्ये बोलू शकत नाही.
स्वतः रामासमोर जाऊन बघा, म्हणजे मी सांगण्यापेक्षा आत्मपरिचय करा, स्वतःलाच कळेल काय आहे काय नाही, राम म्हणजे काय.
तो साक्षात तिथं गेल्यावरच तो अनुभव येतो.
तो एक अनोखा अनुभव असतो.
तो अनुभव असा येतो की ते मन भरून येतं आणि ते बोलू नाही शकत तुम्ही.